आपल्यासोबत आज निदर्शन आंदोलन लोणी खुर्द इथं चालू आहे. तर आपल्यासोबत बँकेचे मॅनेजर साहेब आहे, त्यांनी जे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी आणखीन विविध जे होल्ड लावले खात्याला, तर आज शेतकरी रस्त्यावर उतरलाय. तर आपण शेतकऱ्यांशी बी आणि बँक मॅनेजर आपल्यासोबत जमलेले आहात का बस सगळे मॅनेजर साहेब आहे, एक विधवा बाई महिला आहे, तर अशी माहिती पडली का तुम्ही जे विधवा महिलांच्या तुम्ही अकाउंटला होल्ड लावला, तर या संदर्भात आपला पहिला परिचय.
मी Kalamkar, bank branch manager, Loni branch. कुठलेही कुठल्याही खात्याला जे काही होल्ड लागले असतील, बँकेच्या नियमाप्रमाणे योग्य ती कार्यवाही केली जाईल. बँकेच्या नियमाप्रमाणे योग्य ती कार्यवाही केली जाईल.
नाही, आज जो शेतकरी रस्त्यावर उतरलाय का बा आता होल्ड काढल्याशिवाय शेतकरी हटणार नाही, तर आपली काय प्रतिक्रिया? एक बँकेचे जबाबदार व्यक्ती आहात तुम्ही.
बँकेच्या नियमाप्रमाणे योग्य ती कार्यवाही केली जाईल.
आता तुम्ही आता आपल्यासोबत हिंदवी जनक्रांतीचे संस्थापक अजय पाटील साळुंके यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घ्या. अजय पाटील जे मॅनेजर साहेब सांगताय का बा आम्ही बँकेच्या प्रमाणे करू, तुमची काय भूमिका एक संघटनेच्या मार्फत?
या ठिकाणी आमची सर्व आंदोलकाच्या वतीने ज्या ज्या ठिकाणी सर्व उपस्थित आहे त्यांच्या वतीने एकच भूमिका आहे की पहिले या ठिकाणी बँकेचे होल्ड काढलेले होते, त्यावेळेस दहा दिवस आमरण उपोषण करावं लागलं होतं. त्यावेळेस इथलेच नव्हे तर महाराष्ट्रातले होल्ड काढले होल्ड काढले होते खात्याचे. परत तीच परिस्थिती निर्माण झाली. साहेबांनी तात्काळ याची दखल घेऊन आपल्या बँकेमध्ये जास्त होल्ड आहे, बाकीच्या खात्या बाकीच्या बँकेमध्ये एवढे लावून धरीत नाही, पण आपल्या लोणी शाखेला जास्त लावून धरते. त्याच्यामुळे लोणी शाखेचा स्पेशल उल्लेख या ठिकाणी निवेदनामध्ये करावा लागला. आणि लोणीचे पण आणि राजू भाऊ असेल सर्वांच्या या ठिकाणी, प्रमोद भाऊ सर्वांच्या या ठिकाणी फोन आले होते की लोणीची बँक खूपच परेशान करू लागली. आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जोपर्यंत सरसकट कर्जमाफी होत नाही, जोपर्यंत या ठिकाणी शेतकऱ्याचा सा शेतकऱ्याचा सातबारा कोरा होत नाही, तोपर्यंत शेतकरी एकही रुपये भरणार नाही. आणि त्याच्यामुळे तुम्ही होल्ड लावून उपयोग नाही. त्यांचे हक्काचे पैसे पीक कापूस विकेला असेल, मका विकेला असेल, सोयाबीन विकेला असेल, कांद्याचे असतील, इतर अनुदान असतील, बचत गटांचे पैसे असतील, थकलेले असतील, त्यांचे पैसे तिकडे दुर्लक्ष करून ते दिले पाहिजे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे शेतकऱ्याला हमी भाव, हमी भाव म्हणजे स्वामीनाथन आयोगाच्या प्रमाणे हमी भाव, हमी भाव आज बी आहे पण तो हमी भाव कमी आहे स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीप्रमाणे हमी भाव. आणि दुसरा मुद्दा म्हणजे या ठिकाणी आम्हाला नदीजोड प्रकल्प करून पाणी, ह्या दोन गोष्टी जोपर्यंत भेटत नाही आणि सरसकट कर्जमाफी. आणि अजून चौथा मुद्दा एक आहे, आम्हाला आतापर्यंत हमी भाव न दिल्यामुळे, पाणी न दिल्यामुळे शेतीला तुमच्याकडे आमचे कोटी रुपये खर्च खर्च आहे शेतकऱ्याचं सरकारकडे घेणं, ते आमचं वापस द्या. तुमचं कर्ज तेच तुम्ही काढायला लागतं, कर्जमाफी तुम्हाला संदेश देऊ नका. आमचं कोटी रुपये तुमच्याकडे ख जमा झालेले आहे आम्हाला लुटून, ते आमचे वापस करा, तुमचं सगळं काढून घ्या आणि आमचे बाकीचे ऐंशी नव्वद लाख एका एका शेतकरी तुमच्याकडे फिरतात ते वापस द्या. एकतर ते वापस द्या, सरसकट कर्जमाफी करून आम्हाला नदीजोड प्रकल्प करून शेतीला पाणी आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीप्रमाणे उत्प उत्पन्नाच्या दीडपट हमी भाव, या दोन गोष्टी आम्हाला मिळाल्याशिवाय आम्ही शेतकरी कुठलंही कर्ज विजेचं बिल हे काहीही देखील भरणार नाही, कारण आमचं तुमच्याकडे घेणं या ठिकाणी लक्षात ठेवा. आता राहिला प्रश्न या ठिकाणी मॅनेजर साहेबांचा. मॅनेजर साहेबांना कळकळीची विनंती आहे, कोणाचंही काही बघू नका, सगळ्याचे अर्ज घ्या आणि आपण होल्ड काढा, जसे पाठीमाग काढले तसं सहकार्य करा, म्हणजे आम्हाला पुढच्या ॲक्शन घेता जाणार नाही. आज निदर्शन आंदोलन होतं. आज या ठिकाणी जे निवेदन करते सर्व या ठिकाणी होते, आज ते सर्व उपस्थित आहे या ठिकाणी. राजू भाऊ असतील, बाळा पाटील, चंद्रशेखर पाटील, प्रशांत निकम सर या ठिकाणी, प्रमोद भाऊ सर्वच्या ठिकाणी उपस्थित, आता डॉक्टर साहेब आताच गेले सर्वच्या ठिकाणी. तर यांच्या वतीने तुम्हाला या ठिकाणी माझ्या वतीने या ठिकाणी इशारा देतो, आता पुढचं आंदोलन आमचं बँकेच्या समोर राहील आणि तिथे एक तर टाळा ठोकल्या जाईल, नाहीतर जो आडवा आडवी करतो त्याला ठोकल्या जाईल. हे काय होईल ती वेळेवरची सिच्युएशन, मग तो गुन्हा दाखल झाला तरी चालतो. आता बँकेचे होल्ड काढा आणि आमदार खासदार यांना इशारा इशारा आहे की तुम्ही जरांगे पाटलांची दखल घ्या आणि तात्काळ या ठिकाणी जरांगे पाटलांच्या दखल घेऊन या ठिकाणी तुम्ही त्यांचे उपोषण सोडवा. आम्ही या ठिकाणी नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू उद्या या ठिकाणी आमदार खासदाराच्या घरावरती चालून जाऊ. मग इकडे पक्ष संघटना काही नाही, फक्त एकत्र राहील, अन्यायाच्या विरोधात लढा. मग इकडे जात पात काहीच नाही, फक्त अन्यायाच्या विरोधात लढा आणि अन्यायाच्या विरोधात लढणारे मावळे सगळे या ठिकाणी येतील, हे या ठिकाणी लक्षात घ्यावे. आणि पुढील इशारा हा या ठिकाणी देतो. आजचं निदर्शन आंदोलन शांततेत पार पडलं आणि जर यांनी या ठिकाणी दखल घेतली नाही तर उद्या रस्ता नाही. आता यांचे कार्यालय फोडल्याशिवाय आम्ही यांना ठोकल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही, हाच या ठिकाणी इशारा देतो.
संघटना इड आज रस्त्यावर उतरले, शेतकरी रस्त्यावर उतरले. जर जर वड जर नाही काढले तुम्ही संघटना काय करू शकता, शेतकरी काय करू शकता बँकेसोबत?
हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. आम्ही सर्व मिळून हे चळवळीतील कार्यकर्ते, हे गुन्ह्याला ना घाबरणारे कार्यकर्ते, तुम्ही लक्षात घ्या, जे गुन्ह्याला घाबरतात ते या ठिकाणी मर्द मावळे जमा झालेले. हे जर गुन्ह्याला ना घाबरता इथं जमा होऊ शकतात तर उद्या बँकेत पण जाऊ शकतात, एखाद्या आमदार खासदाराला पण चालून जाऊ शकतात आणि शेतकऱ्याच्या सोबत घेऊन. मग शेतकरी हाय आम्हाला सोडायला सातबारे घेऊन. बाळा पाटील बरोबर आहे की चंद्रशेखर पाटील, राजू भाऊ हा कम सर आहे, ते डेमो सुद्धा द्यायला तयार आहे. त्यांनी अनेक डेमो आतापर्यंत दिलेले. म्हणजे म्हणजे ह्या गोष्टी प्रमोद भाऊ, आता हे प्रमोद भाऊ आता राजकीय पटण्याचा ना पक्षाचा ना, हा अन्यायाच्या विरोधात लढणाऱ्या चळवळीच्या लोकांचा लढा आहे, हा महत्वाचा आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आता आभार प्रदर्शन पण आमचे प्रशांत निकम सर या ठिकाणी करतील.
आणून घेणार बाबा अर्चना पाटील.
मॅनेजर साहेबांनी बँकेतल्या वास्तविक पाहता शेतकऱ्यांच्या वैयक्तिक खात्याला होल्ड लावू शकत नाही, तरी सुद्धा त्यांनी होल्ड लावलेले. ते होल्ड काढण्यासाठी आजचा निदर्शन मोर्चा होता. तसेच शेतकऱ्यांसाठी संपूर्ण महाराष्ट्राला नदी नदी जोड प्रकल्प राबवले पाहिजे. तसेच मनोज जरांगे पाटील हे जे चार पाच दिवसापासून उपोषणाला बसलेले, तर आज त्यांचा पाचवा दिवस आहे आणि त्यांची तब्येत अतिशय खालावत चाललेली आहे, तरी सुद्धा या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला जाग येत नाही. त्यासाठी हा निदर्शन मोर्चा होता. अनेक शेतकऱ्यांच्या.